ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. पुण्यामध्ये काल रात्रीपासून संततधार लागलेली आहे आणि पावसाचा जोर सातत्याने वाढतोय. पुण्यामध्ये सखल भागामध्ये पाणीच पाणी आहे आणि घरांमध्येही पाणी शिरलंय. हिंगणे खुर्द पर्वती भागामध्ये वस्त्यांमध्ये आता पाणी शिरलंय. पुण्यात पालखी मार्गावरही गुडघाभर पाणी असल्याचं कळतंय. त्यामुळे पाण्याची परिस्थिती आणि एकंदरीतच पावसाची स्थिती ही पुण्यामध्ये कशी आहे ते आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो. पालखी मार्गावरती प्रचंड पाणी आहे. मुळा नदीकाठचं मंदिर पाण्यामध्ये अर्ध बुडालेलं आहे आणि वस्त्यांमध्ये पाणी शिरलंय किंबहुना पायऱ्यांवरनं पाणी वाहतंय. आपले प्रतिनिधी mickey ghai आपल्याला या संदर्भात अपडेट देत आहेत. मिकी, नक्की कुठकुठल्या भागांमध्ये आणि कितपत पावसाचा जोर आहे सध्या पुण्यात?
पुण्यात आज सकाळपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. आता जरी पावसाचा जोर कमी झाला असला तरी धरण क्षेत्रामध्ये आणि आजूबाजूला मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे आता खडकवासला धरणातून जवळपास 2000 क्युसेक्स वेगाने पाण्याचा विसर्ग मुठा नदीच्या पात्रात या ठिकाणी केला जाणार आहे. जर आपण बघितलं तर सिंहगड परिसरात अर्थात जी मुठा नदी वाहते त्या ठिकाणी असलेले जे मंदिर आहेत ते देखील आता हळूहळू पाण्याखाली गेलेले आहेत आणि पुणे शहरातील अनेक सखल भागांमध्ये पाणी साचायला सुरुवात झाली. एवढंच काय तर आज अर्थात संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं देखील प्रस्थान होणार आहे. अलंकापुरीत अनेक warkari दिंड्या या ठिकाणी दाखल होत आहेत. पावसाचा ते आनंद देखील घेताना दिसत आहेत. मात्र आज सकाळपासून मुसळधार पाऊस सुरू आहे, त्यामुळे वारकऱ्यांना देखील कुठेतरी थोडंसं विश्रांतीसाठी बसावं लागतंय. प्रत्येकाच्या हातात रेनकोट किंवा छत्री या ठिकाणी दिसते आणि त्याचबरोबर पुणे शहरात जर आपण बघितलं तर अनेक ठिकाणी वाहतूक कोंडी देखील दिसते, रस्त्यांवर पाणी साचलेलं आहे. आता आळंदीच्या दिशेने निघताना बरेच warkari जे आम्हाला भेटतायत त्यांचं देखील हेच म्हणणं आहे की वरुण राजाची एक जोरदार कृपा या ठिकाणी सुरू आहे. फक्त ओला दुष्काळ पडू नये एवढीच माऊलींच्या चरणी ते प्रार्थना देखील करतायत आणि एक आनंदमय वातावरण सध्या आळंदीमध्ये तरी दिसतोय. मात्र वरुण राजाची कृपा या ठिकाणी सुरू आहे. आज संध्याकाळी जे संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी प्रस्थान ठेवणार आहे त्यापूर्वी जोरदार हाजरी या ठिकाणी वरुण राजाने या ठिकाणी लावलेली पाहायला मिळते. पूर्वी.
खरं आहे मिकी, म्हणजे एकंदरीत वरुण राजाने सुद्धा कुठेतरी या दिंडी मार्गामध्ये आणि या दिंडीत सहभागी व्हायचं ठरवलंय असं म्हणायला पाहिजे. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.